जुन्नरच्या सार्वत्रिक निवडणुकीमधून जो प्रभाग क्रमांक चार अ आहे त्या ठिकाणावरून जे उमेदवार उभे आहेत, धनुष्यबाणाचं चिन्ह घेऊन उभे आहेत, तर आताच जुन्नर शहरामध्ये एक झंझावाती दौरा एकनाथभाई शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांचा झालेला आहे. तर या दौऱ्यामुळे आपल्या विजयामध्ये कसा वाढ होणार आहे, काय होणार आहे, त्याबद्दल दोन शब्द सांगा.
नमस्कार, मी सुवर्णा श्रीकांत जाधव प्रभाग क्रमांक चार मधून शिवसेना या पक्षामध्ये उमेदवारी लढवत आहे. तर साहेबांची जी याच ठिकाणी सभा पार पडली त्याच्यामध्ये जनतेने खूप असा प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या प्रभागामध्ये जी विकासाची कामे राहिलेली आहेत त्याबद्दलही आम्ही त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यावरतीही आम्ही हे करण्याचा प्रयत्न आहे आमचा. आणि आता
प्रभागात फिरताना तुम्हाला कसा प्रतिसाद मिळाला?
प्रभागामध्ये जनतेचा असा खूप असा छान प्रतिसाद प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. जनतेचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे की त्यांच्याकडच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आमच्याकडून पूर्ण केल्या जातील.
ही आजची जी सभा झाली त्याच्यामधून तुम्हाला विजयाची किती खात्री वाटते?
या सभेमुळे आम्हाला आमचा विजय शंभर टक्के निश्चित आहे आणि आम्ही लढणार पण आणि जिंकणार पण.
तुमच्या सासूबाईंनी पण या जुन्नर नगरपालिकेमध्ये काही काळ काम केलेलं आहे नगरसेवक म्हणून. आता सुनबाईची वेळ आहे, सासूबाईनंतर सुनबाई, आपलं काय विजन असणार आहे दोन शब्दामध्ये सांगा.
त्यांनीही प्रभागामध्ये खूप छान प्रकारे असं काम केलेलं आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवूनही मी त्यांच्यासारखंच काम करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
या जुन्नर शहरामध्ये शिवसेना जी पेरली गेलेली आहे, शिवसेनेचं रोपटं जे लावलं गेलेलं आहे ते तुमचे सासरे दौलतराव जाधव आणि त्यांच्या बरोबरचे बरेचसे सहकारी या या ठिकाणी होते. त्या रोपट्याचा आज वटवृक्ष झालाय असं आपल्याला वाटत नाही का? आणि त्याच्यामुळं आपल्याला शिवसैनिकांची कशी साथ मिळते त्याबद्दल सांगा.
त्यांनी जे रोपटे या जुन्नर शहरामध्ये रोपला रवला आहे त्याच्यामुळे जनतेचा असा खूप असा विश्वास आहे की आम्ही याच्यामध्ये आम्हाला पूर्णपणे निश्चित विजय हा निश्चित मिळेल.
ह्या वेळेला नगरपालिकेवर भगवा फडकणार आपल्याला काय वाटतं त्याच्यात?
शंभर टक्के फडकणार.
उमेदवारांचे जे काही मिस्टर आहेत, पतिदेव आहेत, त्यांचा जुन्नर शहरामध्ये चांगला संपर्क आहे. वडिलांची जी काही शिवसेनेची जी धुरा आहे ती सध्या त्यांनी त्यांच्या खांद्यावर घेतलेली आहे. तर त्या ह्या सभेमुळं आणि या निवडणुकीमुळं त्यांच्या मतदानामध्ये कशा पद्धतीने वाढ होणार आहे ते सांगते.
शंभर टक्के एक मे एकोणीसशे पंच्याऐंशी साली आमचे वडील दौलतराव कोंडाजी जाधव यांनी शिवसेना पक्षाची मुहूर्तमेढ आपल्या या जुन्नर तालुक्यात रोवत असताना त्या काळचे त्यांचे अनेक सहकारी, त्यामध्ये जोगळेकर काका असतील, बंडू खत्री असतील, यशवंत माळवे असतील, अनेक सहकारी या ठिकाणी त्यांच्या साथीने या जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना पक्षाची पाळेमुळे रोवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि त्याचाच वटवृक्ष आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. जुन्नर तालुक्यामध्ये दांगट साहेब ज्यावेळेस आमदार होते त्यानंतर सन्माननीय शरददादा सोनवणे अपक्ष जरी असले तरी आणि हेही अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
आणि ते सहयोगी.
सहयोगी सभासदही त्या ठिकाणी आहेत.
आजची जी सभा झाली त्या सभेमुळे आपला कॉन्फिडन्स किती वाढला?
शंभर टक्के कॉन्फिडन्स आमचा वाढलेला आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्या या जुन्नर शहरामध्ये आले. त्याचप्रमाणे ते नगर विकास मंत्री आहेत. त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारच्या विविध प्रकारच्या घोषणा केल्या. आणि एक गोष्ट मला आवर्जून सांगावी लागते की काही दोन चार दिवसापूर्वी आपल्या मुस्लिम छोट्या बांधवांचा आपल्या ईदगाह दर्गाच्या त्या ईदगाहच्या जवळ या ठिकाणी शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला होता. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी कोणत्याही प्रकारचा जातभेद न करता त्या ठिकाणी जाऊन त्या कुटुंबाला धीर देण्याचं काम या ठिकाणी केलंय.
तुमच्या बरोबर अजून तुमच्या प्रभागामध्ये शिवसेनेचा कोण उमेदवार आहे आणि त्याच्याबरोबर फिरताना तुम्हाला काय अनुभव आलेला?
आमच्या प्रभाग क्रमांक चार मध्ये मयूर शिवाजी महाबरे हेही उमेदवार आहेत. त्यांचं काम खूप छान आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचं काम, नगरपालिकेच्या प्रशासनावर चांगल्या प्रकारची पकड आहे. कोणतेही पद नसताना त्यांनी आणि आम्ही दोघांनी चांगल्या प्रकारचं उत्तम असं काम जुन्नर शहरामध्ये केलेलं आहे. आणि आमचा त्या त्या कामाच्या जीवावर सर्व नागरिकांवर पूर्णपणे विश्वास आहे. उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही लढणार पण आणि जिंकणार पण.
तर हे होते जाधव आणि त्या उमेदवार जे आहेत सुवर्णाताई जाधव यांना या आत्ताच्या इलेक्शनमध्ये या सभेमुळं एक प्रकारचा बूस्टर मिळालेला आहे. तर पाहूया त्या बूस्टरचं रूपांतर मतदानामध्ये उद्या कसं होतंय आणि या उमेदवारांचा विजय कुठपर्यंत सहज होतोय ते आपल्याला तीन तारखेला दिसणारच आहे. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.